महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सर्वच एक्झिट पोलचे अंदाज चुकले असून महायुतीची सुनामी आली आहे आणि याच सुनामीमध्ये महायुतीचे एकूण दोनशे तीस उमेदवार निवडून आले आहेत. तसेच राज्यातील निकालानंतर हे स्पष्ट झाले की बरेच उमेदवार अवघ्या काही मतांच्या फरकाने पराभूत झाले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का राज्यात सर्वाधिक मताधिक्याने विजयी झालेले उमेदवार नेमके कोणते? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वाधिक मताधिक्याने विजयी झालेले महाराष्ट्रातील बारा आमदार पुढीलप्रमाणे. सातारा मतदारसंघ भाजपा उमेदवार शिवेंद्रराजे भोसले एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मताधिक्याने विजयी. परळी मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनंजय मुंडे एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस मतांनी विजयी. बागलाण मतदारसंघ भाजपचे दिलीप बोरसे एक लाख एकोणतीस हजार दोनशे सत्त्याण्णव मतांनी विजयी. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघ शिवसेना उमेदवार एकनाथ शिंदे एक लाख वीस हजार तीनशे पस्तीस मतांनी विजयी. कोथरूड मतदारसंघ भाजपा उमेदवार चंद्रकांत पाटील एक लाख बारा हजार एक्केचाळीस मतांनी विजयी. ओवळा माजिवडा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाचे प्रताप सरनाईक एक लाख नऊ हजार पेक्षा जास्त मतांनी विजयी. मावळ मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील शेळके एक लाख आठ हजार पाचशे पासष्ट मतांनी विजयी. चिंचवड मतदारसंघ भाजपा उमेदवार शंकर जगताप एक लाख तीन हजार आठशे पासष्ट मतांनी विजयी. बारामती मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवार अजित पवार एक लाख आठशे नव्याण्णव मतांनी विजयी. मालेगाव बाह्य मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाचे दादा भुसे एक लाख दोन हजार चारशे चाळीस मतांनी विजयी. मुंब्रा कळवा मतदारसंघ शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार जितेंद्र आव्हाड शहाण्णव हजार दोनशे अठ्ठावीस मतांनी विजयी. बोरिवली मतदारसंघ भाजपा उमेदवार संजय उपाध्याय पंच्याण्णव हजार चोपन्न मतांनी विजयी झालेले आहेत. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.